नमस्कार, नर्मदे हर. या डोंगराच्या पलीकडं नर्मदा मैया वाहते आणि ही आहे शूलपाणीची झाडी. शूलपाणीच्या घनदाट झाडीमध्ये परिक्रमा मार्गावरती एक मोठं आश्चर्य पावसाळ्यात पाहायला मिळतं, ते आपल्याला दाखवू इच्छितो. हे बघा, हाच तो धबधबा, हा निवशाचा धबधबा, निवसा धबधबा असं याचं नाव आहे. अतिशय सुंदर. भाबरीवरून खप्परमाळला जाणारा जो नवीन रस्ता झाला आहे त्या रस्त्यामध्ये हा धबधबा दिसतो. आपण बघू शकताय की किती सुंदर असं हे दृश्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.